नमस्कार मित्रांनो, मी संतोष पड्याल, संतोष पड्याल व्लॉगवरती आपलं सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा आणि सर्व वेळ शुभेच्छा असं देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या दिवसाची सुरुवात करतोय. आज खरोखर पावसाळी दिवस आहेत, मान्सूनचे दिवस आहेत आणि मित्रांनो खूप काळजी घ्यायची आपल्याला, कारण का जिकडे तिकडे अगदी भरपूर अशा घटना घडत आहेत, ज्या महाभयानक घटना आहेत, त्या घटनेला आपल्याला सामोरं जावं लागतं आहे. दुःख आपल्याला आपल्या उरात बाळगून चालावं लागतं आहे आणि अशी दुःख येतात की जेणेकरून त्या दुःखातून बाहेरसुद्धा पडता येत नाही. अशी आपल्यावरती ही संकटं येतात. ह्या संकटांना मात करायची असेल तर आपला विवेक, बुद्धी आणि आपण जिथे जाऊ तिथं आपण कोणतं पाऊल उचललं पाहिजे, आपल्याकडे अभ्यास कसा असला पाहिजे, आपण कसं गेलं पाहिजे तिथे आणि कसं कशा पद्धतीने आपलं आचरण असलं पाहिजे, या सगळ्यावरती आपल्या कर्मावरती सुद्धा नीतिनियमावरती अवलंबून असतं हे आपलं जीवन. तर मित्रांनो बघूया खरोखरच या दिवसामध्ये काय घडतंय आणि काय नाही ह्याची आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे आणि ती जाणीव ठेवून आपण आपण आपला प्रवास जीवनाचा सुखद करायचा हेच पहिला सांगू इच्छितो. आणि पुन्हा सांगतो की चॅनलवर कोण नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ बघायचा आपण. मित्रांनो आपल्या इकडे पावसाचं वातावरण तर जबरदस्त आहे, परंतु काय होतं पावसामुळे काय की आजूबाजूचा आत्ता गाव जो आपल्याला आहे तो पूर्ण गावामध्ये काय सुनका पडलेला असतो, कारण का जवळजवळ ही जी आपल्याला आजूबाजूला घरं दिसत आहेत ना मित्रांनो, ही संपूर्ण घरं बंद असतात आणि ह्या घ बंद घरांमुळे गाव कसा सुना सुना पडलेला असतो. हे संपूर्ण घर आहे, एखाद दुसरा कोणतरी माणूस म्हातारे वयस्कर राहतात आणि ही जवळजवळ घरं बंद असतात. हे आमच्या मतेवहिनी पण सगळ्या मुंबईला गेलेल्या आहेत आणि ही अशी बंद घरांमुळे काय होतं की गावात जणू काही स्मशान किंवा वाळवंटापणे हे ओस पडलेलं गाव वाटतं. तर मी आत्ता निघालो आहे खाली अगदी मंदिराच्या दिशेने. मी तुम्हाला म्हटलं ना, जी घटना घडली त्या घटनेला आपल्याला सामोरे जायला खूप दुःख वाटतंय. त्या घटनेची जी घ जे स्थळ आहे किंवा घर आहे त्या ठिकाणी मी निघालो आहे. अगदी शाळेच्या बाजूला आमच्या गावची शाळा आहे आणि त्या शाळेच्या बाजूलाच अगदी आमच्या जो आपल्या मुलाप्रमाणे किंवा भावाप्रमाणे होता कल्पेश म्हणून, तो जो आपल्यातून निघून गेलेला सर्वांना सोडून, आणि त्या ठिकाणी मी आता त्याच्या घराच्या इथं जातोय. जरा थोडंसं आपण बघूया. तर मित्रांनो ह्या आजूबाजूला संपूर्ण ही घरं बंद असतात आणि हे बघा ही सगळी मुंबईला मंडळी राहणारी असते. आणि हे आपल्या कल्पेशचं घर आहे, छोटंसं घर दिसतं ना कौलारू, हे आपल्या कल्पेशचं घर आहे. आणि त्यामध्ये त्यांची त्याचा वडील त्याची आई ते मुंबईला राहतात, परंतु इथे काही ना काही कामानिमित्त का गावाला पूर्वीपासून राहत असल्यामुळे ते इथे राहायला आत्ता सध्या आहेत, परंतु गणपतीला वगैरे येतात किंवा सणाला वगैरे येतात. तर थोडंसं आपण त्याच्या वरती जाऊया.
तर ही आहे आमच्या कल्पेश भावाची बहीण आहे बघा, सोडून आमचं माझ्या लेकाप्रमाणे किंवा मुलाप्रमाणेच होता आणि तो सोडून गेला. आज त्याचा खरोखर दुःख वाटतंय की आज वाढदिवस आहे आणि त्याची बहिणी बघा बसलेली आहे माझ्या बाजूला अगदी. आणि रक्षाबंधनसुद्धा मित्रांनो येतं. आता रक्षाबंधनची आठवण म्हणजे बहिणीची आठवण किंवा भावाला राखी बांधण्यासाठी तिचं अंतःकरण काय म्हणत असेल हे आपण सुद्धा कल्पना करू शकत नाही. आणि खरोखर अशा बहिणींवरती कधी वेळ येऊ नये, एवढी छोटीशी बहीण आहे आणि आज तिच्यावरती हे दुःख कोसळलेलं आहे, तो पण कर बेटा. तर आज येणाऱ्या रक्षाबंधनची सुद्धा आता ती कोणाची वाट बघणार बहीण काय माहीत नाही, परंतु नक्कीच त्या बहिणीला सुद्धा आतुरतेने ज्या भावाची, सख्या भावाची आठवण येणार आहे ती आपण सुद्धा त्याची कल्पना करू शकत नाही मित्रांनो. आणि राखी बांधण्यासाठी आता कोणाला राखी बांधणार बेटा तू? दादा आहे ना, आम्ही येऊ ना दादा आणि मी दादाला बांधायचे. आपला मोठा दादा, छोटा दादा, हां ना, बरोबर ना? त्याला बांधणार ना? सांग मला, बांधणार ना? दादाची आठवण येते ना तुला? हां. तर आज तिचा वाढदिवस आहे आणि खरोखर त्याचा वाढदिवस हा आम्ही अंतःकरणापासून साजरा करतोय आणि त्याला त्या प्रवासासाठी शुभेच्छा देतोय सगळ्या परिवारामार्फत किंवा तुम्हीही सुद्धा द्यायच्यात मित्रांनो. त्यामुळे खूप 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 वाईटच घडले अशी दुर्घटना आणि ही घडू नये असं आपण सगळ्यांनी सुद्धा प्रार्थना करायची मित्रांनो. या बहिणीची सुद्धा आपण नक्कीच आठवण ठेवायची आणि जशी तुमची बहीण तशीच ही आपली बहीण आहे सगळ्यांची, त्या बहिणीला सुद्धा शुभेच्छा द्यायच्यात खूप अशा आणि तिला सुद्धा या शब्दाचं बळ द्यायचं आहे, हेच तुम्हाला सांगू इच्छितो. तर हे आहे दापोलीतलं आपलं रसिक मोटर्स म्हणून शोरूम आहे आणि यामाचं. आणि हा रसिक मोटरच्या बाजूचा एरिया आहे, इकडे महाराष्ट्र बँक वगैरे या बाजूला आहे. आणि हे संपूर्ण रसिक मोटरचं यामाचं शोरूम खास करून आहे. आणि यामाच्या गाडीचं तुम्हाला वैशिष्ट्य तर माहिती आहे. आणि माझ्यासोबत आहेत आपल्या यामा डीलरचे रसिक सेठ आहेत.
नमस्कार.
खास करून त्यांच्या अगदी या आम्ही शोरूममध्ये आलो आणि त्यांनी आम्हाला पूर्ण माहिती दिली की गाडीबद्दल, की गाडीचं सगळं जे मेंटेनन्स वगैरे सगळ्या प्रकारे आणि का गाडी घ्यावी याची सुद्धा माहिती दिली, त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार. आणि ज्यांच्यामार्फत आपण चोला फायनान्सचे एक सदस्य म्हणून आहेत, मला नाव येत नाही, सागर गोसावी, त्यांचाही आभार, कारण त्यांनीही अगदी चोला फायनान्समधून आपल्याला बऱ्यापैकी चांगली मदत करून फायनान्स करून दिले आणि आपण त्यांच्या मार्फत ही गाडी घेतलेली आहे, त्यांचाही आभार.
सागर भोसले.
आणि आत्ता आपण थोड्या वेळात शेठबरोबर सरांबरोबर सुद्धा आणि गाडीचं जर थोडंसं दुःखद सेलिब्रेशन, मी म्हटलं की आपला खास करून मुलगा आणि भाऊ म्हणून जो आपला गेलेला आहे, परंतु गाडी दोघांनीही बुक केल्यामुळे आपण आज ती गाडी घेतोय आणि त्यासाठी आज आम्ही आलेलो. वडील आज कल्पेशचा वाढदिवस आहे मित्रांनो खरोखरच, खूप आठवण येते, खूप आठवणी म्हणजे अक्षरशः त्या आठवणीचं दुःख तर काहीच त्याची असीमित ही कल्पना आहे, त्यामुळे सांगू शकत नाही. परंतु माझ्यासोबत आता तुषार, कल्पेशचे वडील आणि तन्मय हे सगळे सोबत आलेलो आहोत आणि थोडक्यातच आपण या गाडीचं अगदी ओपिनियन करणार आहोत आणि गाडी घेऊन जाणार आहोत त्याच्या नावाने, कारण त्याच्याही त्या इच्छाप्रमाणे आणि तुषारच्या या त्या दोघांच्याही मैत्रीच्या ह्या खातर आपण ही गाडी घेतो आणि त्यासाठीच आज आपण ही गाडी घेण्यासाठी अगदी नेण्यासाठी आपण ओपनिंग करण्यासाठी इथे आलेलो आहे. तर मित्रांनो, रसिक मोटर्स म्हणून या शोरूममध्ये आपण आलेलोच आहोत. भेट तर घेतलेली आहे त्यांची आणि फायनान्सवाल्यांची सुद्धा भेट घेतलेली आहे आपण चोला फायनान्स म्हणून. अगदी त्या माध्यमातून ही गाडी बुक केलेली आहे, जी घातलेली दिसते आपणास. आणि समोर दिसतं आपल्याला यामा रेसिंग म्हणून रसिक मोटर्स आणि त्यांच्यामध्ये नंबर आहेत, ते नंबर आपण नक्कीच अपडेट्स करू आपल्या लिंकच्या माध्यमातून डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. परंतु आता उद्घाटन आपण करणार आहोत गाडीचं. उद्घाटन तुम्हाला माहिती आहे, घटनेचं काय गांभीर्य घेऊनच आपण लक्षात घेऊनच उद्घाटन करणार आहोत. कारण जो मित्र आपला की जो मुलगा आहे तो इथे अवेलेबल नाही, आज त्याचा वाढदिवस सुद्धा आहे खास करून त्या मुलाचा, आणि त्याच्या निमित्त त्याचं जे स्वप्न होतं आणि जे त्या मित्राचं स्वप्न होतं ते पूर्ण करण्यासाठी आज आपण इथे आलेलो. तो आपण आज गाडीचं उद्घाटन करून आज गाडी घेऊन जाणार आहोत. तर बघूया आता उद्घाटन.
When I tell everyone that you're in love with me, congratulations and jubilation.
बोर्ड okay
I want the world to know I'm happy as can be. Who would believe that I could be happy and contagious?
okay.
When I let you walk into my heart. Congratulations, I tell everyone that you're in love with
Dapoli तालुका हा आपला आहे आणि दापोली तालुक्यात अगदी स्टँडपासून या रसिक मोटर्स म्हणून हे जवळ एक पाचशे मीटर अंतरावर म्हणायला हरकत नाही. यामाच्या संपूर्ण गाड्या म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटी आर वन फाय वगैरे बऱ्याचशा गाड्या आपल्याला आता इथे बोर्ड मग अशी आपण बघितलं लावलेलं, त्याच्यावरती बऱ्याचशा गाड्या उपलब्ध आहेत आणि तुम्हाला दिसत आहेत या सगळ्या एफ झेड वगैरे. आणि इकडे मला वाटतं त्यांनाच विचारूया मालकांना ह्या कोणत्या, हां कसिनो वगैरे आणि ह्या सगळ्या गाड्या अगदी उपलब्ध आहेत आपल्याला. आणि त्यामुळे इथे गाड्यांची सर्व्हिससुद्धा उत्तम अशी प्रकारे मिळते वेगवेगळ्या, आणि सर्व्हिस खास करून अगदी योग्य वेळेत योग्य दरात आणि त्या त्या तारखेप्रमाणे अगदी जिथे आपण आलो की ती सर्व्हिस मिळते. सर्व्हिसबद्दल काहीच प्रश्न नाही, कारण उत्तम सर्व्हिस आहे गाडीची. आणि अजून काही तुम्हालासुद्धा गाडी घ्यायची असेल तर नक्कीच आपण रसिक रंजन म्हणून जे सेट आहे त्यांच्याकडे संपर्क करायचा आहे. मी नंबर अगदी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. आणि यामाच्या चांगल्या चांगल्या गाड्या अगदी खूप म्हणजे उत्तम अशा गाड्या असतात. आणि यामा कंपनी तुम्हाला माहिती आहे, गाडीचं पिकअप वगैरे हे सगळं उत्तम असतं. सगळ्यात बेस्ट यामा किंवा ही गाडी बेस्ट गाडी आहे, त्यामुळे त्या गाडीची निवड करून आज आम्ही ही एम टी म्हणून, कारण कल्पेशची सुद्धा गाडी एम टी म्हणून आणि ती एम टी गाडी म्हणून आज आम्ही निवड करून त्यांच्या सल्ल्याने ती गाडी घेतलेली आहे. आणि खूपच चांगली गाडी अशी आणि खूप पळायला वगैरे सगळ्या अगदी गाडीच्या बद्दल बोलायचं म्हटलं तर माझ्याकडे काही तेवढं ते गाडीबद्दल माहिती नाही, परंतु त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे त्याप्रमाणे ती गाडी आपण घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे आज सेलिब्रेशन म्हणजे थोडक्यात आपण गाडीचं हा शुभारंभ केलेला आहे घेऊन.
हा.
तर मित्रांनो, खऱ्या अर्थाने तुमच्यासमोर अगदी हा व्हिडिओ बनवला आहे, पण तुम्हाला वाटत असेल की नाही आम्ही आनंद साजरा करतोय, पण असं काय नाही की आनंद आणि दुःख, कारण हा आनंद आहे तो दुःखद आनंद आहे. कारण का जे करायला पाहिजे ते आपल्याला संसाराच्या नियमाप्रमाणे करणं गरजेचंच आहे, हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे यामध्ये असं काही कोणतं आनंद साजरा करतो अशातला भाग नाही, परंतु गाडीचं पूजन वगैरे करून आपल्याला ती गाडी वाहनाचं पूजन केलं पाहिजे. शेवटी आपल्याला ते वाहन शेवटपर्यंत साथ देणारं असतं. तुषारने घेतलेली गाडी ही आणि ही आहे कल्पेशची गाडी, आपला जो खास करून आपला मित्र आणि तुषारचा भाऊ, मित्र, सखा, सगळंच त्याच्या जीवाभावाचा जो मित्र जो होता, सखा होता, तो निघून गेला आणि त्याची ही गाडी आहे. त्यामुळे ह्या दोन्ही गाड्यांचं आपण एकदम पूजन करतोय आणि नारळसुद्धा फोडतोय. हे बघा, आणि तन्मय सगळ्या आपल्या परिवाराची, त्यामुळे गाडी कोणाची नाही, सगळ्या आपल्या परिवाराची आहे, पण खास करून तुषारने घेतलेली आहे, मी सांगतो तुम्हाला अजून पण.
तर माहिती पण काय नाही राहू दे बाबा.
आणि म्हणूनच आज आपण हे सेलिब्रेशन करतोय. तर बऱ्याच जणांना असं वाटत असेल की काय हे काय आनंद वगैरे साजरा करतायत, पण काहींना थोडंसं व्हिडिओ टाकताना थोडंसं असं पण वाटत असेल की आत्ताच मित्राचं असं दुःखद घटना घडली आणि लगेच व्हिडिओ टाकतायत. पण मित्रांनो, दुःखद घटना घडली असली तरी त्याच्या एक मित्राचीच इच्छा होती आणि त्या मित्राच्या इच्छेप्रमाणेच आज आपण करतोय, जेणेकरून त्याच्या आत्म्याला एक सुख आणि समाधान आणि शांती मिळेल त्याच्या इच्छेप्रमाणे झालं तर.
मित्राचीच इच्छा होती.
कारण आपण रडण्यापेक्षा असंच हे दुःखद वातावरण तयार करून अंतःकरणात दुःख ठेवून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात, हेच लक्षात घ्या. त्यामुळे त्याच्या इच्छेप्रमाणे हे आज आपण करतोय, हेही आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोय.
इडापिडा दूर व्हावे.
कुठं साईडला आहे
समर्थांच्या कृपेने, आज भगवंताच्या कृपेने, आपण ईश्वराच्या कृपेने, भगवंताच्या कृपेने जी गाडी आपण घेतलेली आहे, त्या दोन्ही गाड्यांचं जी काही इडापिडा असेल ते दूर व्हावे आणि हा श्रीफळ या ईश्वराच्या चरणी, भगवंताच्या चरणी असं अर्पण.
हे का?